नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावीची परीक्षा जवळ आलेली आहे आणि हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. आज आपण काही महत्त्वाची गोष्टी डिस्कस करणार आहोत, जे तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच चांगले गुण मिळवायला मदत करतील. त्यामध्ये सर्वात प्रथम अभ्यासक्रमाची योग्य वेळापत्रक तयार करा. अभ्यासाला किमान 9 ते 12 तास दिवसातून द्या. संकल्पना स्पष्ट करा. पाठांतरावर कमी वेळ द्या. कठीण विषय सकाळी करा, कारण तो वेळ लक्ष केंद्रित करण्यासाठी उत्तम असतो. प्रत्येक विषयासाठी 1 ते 2 तास द्या आणि अधूनमधून ब्रेक घ्या. आठवड्याचे शेवटचे 2 दिवस रिव्हिजन करण्यासाठी ठेवा. सर्व विषयांचे महत्त्वाचे मुद्दे तयार करा. त्यामध्ये गणितात सूत्रांचा सराव करा. विज्ञानमध्ये डायग्राम आणि सूत्र लक्षात ठेवा. इतिहास व नागरिक शास्त्रात मुद्दे, घटना व मुद्दे लिहून ठेवा. इंग्रजी आणि मराठी लेखन कौशल्यावर भर द्या. त्याचसोबत ग्रामरवर लक्ष ठेवा. मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण करा. प्रश्नपत्रिका वेळेच्या मर्यादेत सोडवण्याचा सराव करा. लिहून अभ्यास केल्यास गोष्टी दीर्घकाळ लक्षात राहतात. पेपर सॉल्व्ह करण्याची पद्धती. सर्व प्रश्न नीट वाचा आणि समजून घ्या. सोपे प्रश्न आधी सोडवा. उत्तर लिहिताना प्रश्न लिहायची गरज नाही, फक्त प्रश्न क्रमांक लिहायचा. वेळेचं नियोजन करा. प्रत्येक प्रश्नाला किती वेळ द्यायचा हे ठरवा. लेखी उत्तरांमध्ये महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करा, अंडरलाईन करा. उत्तर व्यवस्थित आणि स्वच्छ सुटसुटीत लिहा. त्याचसोबत आरोग्याकडे लक्ष द्या. पुरेशी झोप घ्या. किमान 7 तास झोप आवश्यक आहे. योग्य आहार घ्या. हिरवा पालेभाज्या, प्रोटीन पदार्थांचा समावेश करा. दररोज व्यायाम करा किंवा प्राणायाम करा. महत्त्वाच्या परीक्षेच्या आधी कोणतीही नवीन अभ्यास करू नका, फक्त रिव्हिजन करा. आवश्यक गोष्टींची यादी करा, ज्यामध्ये पेन, पेन्सिल, हॉल तिकीट. वेळेआधी परीक्षा केंद्रात उपस्थित राहा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. मी करू शकतो हा दृष्टिकोन ठेवा. प्रार्थना किंवा ध्यान करा, त्यामुळे तणाव कमी होतो. नकारात्मक विचार टाळा. शिक्षक आणि पालकवर्ग यांचे मार्गदर्शन घ्या. विद्यार्थ्यांनो, दहावी ही तुमच्या आयुष्यातली पहिली परीक्षा आहे. शांत मनाने आणि व्यवस्थित तयारीने तुम्ही ही एक्झाम नक्की यशस्वी होऊ शकता. तुमच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचे स्वप्न पूर्ण हो. धन्यवाद.